हाय हॅलो नमस्कार, मी हर्षदा तुमचं खूप मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, आता आज हरतालिकेची पूजा आहे आणि उद्या गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. गणपती पूजेचे साहित्य आणि हरतालिकेचे पूजेचे साहित्य मी अजून काहीच आणलं नव्हतं, तर म्हटलं चला आज सकाळीच घेऊन या, म्हणून मी सकाळी साडेआठ वाजताना बाजार करायला निघले आहे. चला तुम्हाला दाखवते. तर आज लाडूची शाळा होती म्हणून त्याला सकाळी साडेसातला शाळेत सोडलं आणि सायराजच्या शाळेला सुट्टी होती म्हणून तो झोपला होता. सकाळी घाईगडबडीत पाणी वगैरे भरून घेतलं आणि इथं आम्ही सकाळी साडेआठ वाजता बाजार करायला निघालो. आमच्या पिंपची पिंपरीमध्ये बाजार सकाळीच भरतो, तरी म्हटलं चला आता बघूया सकाळ सकाळ आज नाही का गणपतीचं आगमनही लवकर होणार आहे, त्यामुळं सकाळी पासूनच बाजार फुल भरलेला होता. आणि त्यासोबतच ना इतकं इतकं जोरात पाऊस आला ना, भर पावसामध्ये मी पूजेचं साहित्य घेतलेलं आहे, कारण दोन मुलांना घेऊन मला काही बाजार करायला जमत नाही. त्याच्यामुळं मग आहोंना म्हटलं चला आपण पटकन जाऊन बाजार घेऊन या. आणि नंतर मग दहा नंतर एवढी गर्दी पडते ना, मग जवळजवळ दोन तासाच्या कामाला चार तास लागून जातात. आणि गणपती बाप्पांच्या सजावटीसाठी सुद्धा इथं मला लाईटिंगच्या माळा, फोकस वगैरे असं काही सामान घ्यायचं होतं, त्याच्यामुळं ते पण घेतलं मी. आणि म्हटलं सकाळी दुकानं चालू असतात का नाही काय ते माहीत नव्हतं एवढं, पण बघतो जाऊन तर सगळे दुकानं सकाळी साडेसात आठ वाजता सगळे चालू होतं आणि फुल बाजार भरलेला होता. बाप्पांच्या पूजेचे साहित्यांमध्ये मी बाप्पांसाठी दुर्वा, हार, जानवे, गुलाल बुक्का, हळदी कुंकू, ओटीचे साहित्य, विड्याची पाने, फळे, अत्तर धूप, मोठाल्या अगरबत्त्या, बाप्पांना आवडणारी कमळाची फुले असे साहित्य खरेदी केले. कारण बाप्पाच्या पूजेसाठी लागणारं साहित्य ते मी सगळं एका लिस्टमध्ये लिहून घेतलं. अगदी बारीक बारीक सामान मी लिहून घेतलेलं आहे, कारण मग आता परत आपल्याला बाजारामध्ये जायला टाईम भेटत नाही, त्याच्यामुळं मग एकदाच गेले की सर्व सामान आणलेलं कधीही चांगलं, वेळेचीसुद्धा बचत होते. एवढ्या सकाळी सकाळी बाजार करणारी मला तर वाटतं मी एकटीच आहे, कारण कोणी सकाळी सकाळी एवढं जाणार नाही बाजार करायला. आम्ही नाश्ते वगैरे काहीच केले नव्हते, आंघोळ केली फक्त आणि पाणी वगैरे भरून आले मी. तर घरी जाऊन मग नाश्ते वगैरे करायचं होतं, पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं बाहेर. आणि आमच्या पिंपरीच्या बाजारामध्ये ना थोडंसं असं स्वस्त सामान मिळतं, म्हणून इथं बाजारामध्येच आलेलं केव्हाही चांगलं. आणि एकाच ठिकाणी सर्व सामा सामान आणि साहित्य जे हवं ते मिळतं, त्याच्यामुळं मग असं बाजारामध्ये गेलेलंच परवडतं. किंवा मग एक एक दुकानात सामान घेत बसलं की खूप टाईम जातो. तो बाजार वगैरे केल्यानंतर पुढे येऊन आम्ही गणपती ब बघण्यासाठी गेलो. खूप छान छान अशा मूर्त्या इथं गणपतीच्या होत्या, कुठली घ्यावं कुठली नाही असं होत होतं, पण जे आम्हाला पाहिजे होती ती काही इथं भेटली नाही आम्हाला. मग चला म्हटलं आता आपल्या इथूनच घेऊया. मग थोडं पुढं आल्यानंतर ना मला बेडशीट आणि कुशन कवर घ्यायचे होते, ते इथं मी आम्ही खरेदी केले. इथं बघा छान असे कॉटनचे बेडशीट आणि कुशन कवर होत्या, ते एक एक घेतलं मी. तर ही अशी छोटीशी खरेदी मला करायची होती, यालाच माझे दोन तास गेले निघून. सायराज पण घरी झोपला होता म्हणून घरी जायचं होतं, लाडूला पण सव्वा अकरा शाळेतून आणायचं होतं, त्याच्यामुळे पटपट सामान वगैरे सगळं घेतलं आणि घरी आले. हे सर्व साहित्य मी गणपती पूजेसाठी, हरतालिका पूजेसाठी सगळं खरेदी केलं होतं. याचेच मला दोन तास निघून गेले आरामशीर. सकाळी उठल्यापासून फक्त धावपळ आणि धावपळच होती, सणांच्या दिवसामध्ये असंच होतं. इथं तुम्ही बघू शकता गणपतीच्या आगमनाची तयारी खूप जोरात सुरू आहे आमच्या इथं. रस्त्यांना छान असे मांडव टाकून घेतलेले आहेत मंडळांनी. अगदीच रस्ते खूपच खुलून गेलेले दिसत आहेत आणि खूप प्रसन्नमय वातावरणही झालं होतं. इथं तुम्ही बघू शकता सकाळचे आता साडेनऊ दहा वाजले होते, आम्ही बाजार करून आलो होतो. तुम्ही असं सकाळी कधी बाजार करायला गेलात का हो ते मला नक्की सांगा.
तर हे असं सगळं सर्व कामं माझे असे लहान मुलां मुलांना मा सगळे कामं माझे असे असतात. क बाजार वगैरे करायचा काहीच टायमिंग नाही. तर माझी पिशवीसुद्धा तुम्ही बघू शकता बाजार करायची, तीसुद्धा ओली झालेली आहे आणि मी सुद्धा खूप ओली झालेली आहे. सकाळी सकाळी घरी आलो बघा बाजार करून दहा वाजता. घरी आल्यानंतर हरतालिकेची पूजा वगैरे मला मांडायची होती. त्याच्या आधी ना हे दादा असे जिना स्वच्छ करायला आले होते. त्यांना मग दोन तीन बादली पाणी द्यावं लागतं जिना धुण्यासाठी. संध्याकाळी परत मग मी खाली गेले बाजारामध्ये, काहीतरी सामान वगैरे राहिलं होतं ते आणायला मुलांना घेऊन गेले दोघांना. तर तुम्ही इथं बघू शकता किती डेकोरेशनचे सामान सुंदर सुंदर आलेलं आहे. किती घ्यावं किती नाही असं होतं, पण मी सगळं सामान मी आणलं होतं पिंपरी बाजारामधून, त्याच्यामुळे मग काही इथून खरेदी केलं नाही. पण खूप अशी दुकानं सजली होती. उद्या गणपती बाप्पा येणार आहेत म्हणून सर्व सामान मी आज सगळी तयारी करून ठेवली. मग परत गणपती बाप्पांच्या आगमनाच्या दिवशी ना कुठं काही जायला जमत नाही बाजारामध्ये, दुकानामध्ये पण काही जायला जमत नाही, एवढा टाईमच नसतो. त्याच्यामुळे मग आदल्या दिवशी सर्व तयारी करून घेतली, सर्व साहित्य सर्व आणून घेतलं. हरतालिकेची पूजा वगैरे मांडून घेतली, देव वगैरे स्वच्छ धुवून घेतले. इतकं प्रसन्नमय वातावरण झालं होतं ना. हरतालिका पूजन गणपती बाप्पांच्या आगमनाच्या आदल्या दिवशी केलं जातं. या दिवशी स्त्रिया देवी पार्वतीचे पूजन करतात. मान्यता अशी आहे की हरतालिकेच्या दिवशी पार्वती मातेने महादेवांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर व्रत केले होते. त्यामुळे या दिवशी विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घ आयुष्य व सौभाग्यासाठी उपवास करतात, तर अविवाहित मुली योग्य पती मिळावा म्हणून प्रार्थना करतात. मी सुद्धा लहानपणी या माझ्या आजी आणि मम्मी अशी पूजा करतात ते पाहायचे, त्यांना पाहून मी सुद्धा प्रार्थना करायची. लग्न झाल्यापासून मी सुद्धा हरतालिकेची पूजा दरवर्षी करते. त्याच्यामुळं माझ्यावर एवढे प्रचंड प्रेम करणारे मला माझे पती मिळाली. तुम्ही सुद्धा अशी पूजा करता का ते मला नक्की सांगा. देवीची पूजा वगैरे झाल्यानंतर छान रांगोळी वगैरे काढून घेतली, तुळशीला पाणी वगैरे वाहून घेतलं. आज मी ही हरतालिकेची पूजा करून घरातल्या सगळ्यांच्या सुखसमृद्धीसाठी बाप्पा आणि मातेकडे प्रार्थना केली आणि माझ्या वायटी फॅमिलीला सुद्धा सुखसमृद्धी ठेव, आनंदी ठेव अशीच देवीकडे प्रार्थना केली. खरं सांगायचं तर सणांमुळे घरात खूपच छान वातावरण तयार होतं, हसू खुशाली आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो. तर हा असा माझा दिवस संपूर्ण कामामध्ये गेला. सणसूद म्हणले की आमच्या गृहिणींचे सर्व टाईम हा घरातल्या कामामध्येच जातो. त्याच्यामध्येच मुलांचं खाणं पिणं आलं, धुणं भांडे आली, काही बाजार असेल तो बाजार घेऊन यायचा, त्याच्यामध्येच पूर्ण दिवस जातो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि तुमचीही गणपती बाप्पांची तयारी झाली का ते मला सांगा नक्की. तर हे अशी माझी दिवसभराची धावपळ चालूच राहते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि आवडत असेल तर नक्की चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. नुसतं बघून पुढं नका जात जाऊ, खूप मेहनतीने आम्ही व्हिडिओ बनवतो, खूप टाईम जातो व्हिडिओ बनवण्यासाठी. तर तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या व येणाऱ्या गणेश चतुर्थीच्या खूप मनापासून शुभेच्छा. आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. इथंच व्हिडिओ थांबवते, आता भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत.